नमस्कार, मी श्रावणी वैजनाथ ढवळे. सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी कर्जमाफीबद्दल दोन शब्द बोलणार आहे. निवडणुका होण्यापूर्वी सरकारने एक जाहीरनामा काढला होता की जर त्यांचे सरकार सत्तेत आले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, पण आजपर्यंत शेतकऱ्यांची कुठलीही कर्जमाफी करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार करत आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो भाव तर नाहीच, पण योग्य भाव मिळावा म्हणून स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसही चालू चालू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी महाराष्ट्रात दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहे. आमच्या माता भगिनींच्या कपाळातील कुंकू मोडल्या जात आहे, तरी सुद्धा या सरकारला जाग कधी येणार काय माहीत. त्यामध्ये ओला दुष्काळ आणि सातत्याचा पाऊस, जे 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 पीक भरून आलेलं तेही निसर्गाने हिरावून घेतलं. आता माझा शेतकरी बळीराजा हतबल आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावरती वाढलेला कर्जाचा डोंगर आईस केली म्हणून झाला नाही, घाम गाळून सुद्धा त्या घामाची किंमत मिळाली नाही म्हणून झालाय. मुख्यमंत्री साहेब, वैरासारखा वागतोय निसर्ग आणि धोरणाच्या खिंडीत गाठतोय सरकार. शेतीचा खर्च हनुमानाच्या शेपटीसारखा वाढत चाललाय. अहो शेतीमाल फुकट भावाने जातोय अशी परिस्थिती झाली आहे. त्यामुळे जुगारापेक्षा अनुचित शेती म्हणून मरतोय शेतकरी, तरीही पुन्हा त्याच त्याच दमाने दाव मांडतोय. त्याला त्याची जिद्द म्हणावी, मजबुरी म्हणावी की वेडेपणा, तुम्ही सांगा सरकार. शेतीप्रधान देशात शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली मरतोय आणि मोठ्या उद्योगपतीचे लाखोचा कर्ज माफ होत आहेत असे विरोधक म्हणतात. शेतकऱ्याला कर्ज देताना कृषी मंत्री म्हणतो भिकारी आहे सरकार. उद्योगपतीचा लाड होतात, निवडणुकीच्या तोंडावर बहिणीचे लाड होतात. सत्तेत बसणारा मायबाप मायबाप शेतकरी कधी लाडका होणार, हाच आहे शेतकरी मुलीचा सवाल. तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा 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 झालाच पाहिजे. अपना भिडू बच्चू भाऊ कडू, देश का नेता कैसा हो, बच्चू कडू जैसा हो. भारत माता की जय, भारत माता की जय.
वंदे मातरम.
जय जवान जय किसान, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.